नमस्कार मित्रांनो, आज सर्वांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असा विषय आणि तो विषय कोणता तर हृदयाचं आरोग्य आणि cardio exercise and benefit of cardio exercise. Cardio म्हणजे हृदयाशी संबंधित आणि हृदयाशी संबंधित व्यायाम प्रकार कोणते आणि त्याचे फायदे कोणते हे आपल्याला आज पाहायचं आहे. पहा, लाखो लोक दरवर्षी जगामध्ये हृदयरोगानं मृत्युमुखी पडत असतात. त्याचे कारण वेगवेगळे आहेत, रिस्क फॅक्टर वेगवेगळे आहेत. उदाहरणार्थ शारीरिक हालचालीची कमतरता, no physical activities or very low physical activities. त्यानंतर मोठ्या प्रमाणावर मिठाचं सेवन, सोडियम इंटेक. त्यानंतर दुसरं अल्कोहोल कन्झम्पशन, मद्यपान करणे, तंबाखू खाणे, धूम्रपान करणे, बिड्या सिगारेटी ओढणे. त्यानंतर वाढलेला रक्तदाब, शुगर, अनियंत्रित ब्लड शुगर, त्यानंतर कोलेस्टेरॉलची पातळी ही वाढलेली असणं, प्रदूषित वातावरण, लठ्ठपणा, अतिलठ्ठपणा आणि जीवन पद्धतीमुळे मनावर असलेला ताण आणि तणाव या विविध कारणांमुळे हृदय रोगानं तसंच हार्ट अटॅकनं मरणाऱ्यांची संख्या ही लाखोच्या घरामध्ये पोहोचलेली आहे. आणि हृदय जे अतिशय महत्त्वाचा असा अवयव आहे जो पूर्ण शरीरातील पेशींना ऑक्सिजन पुरवण्याचं काम करतो, प्राणवायू पुरवतो, अन्न घटक पुरवतो. त्यानंतर प्रत्येक पेशीमध्ये तयार होणारे काही वेस्ट मटेरियल असेल, टाकाऊ पदार्थ असतील, ते त्या त्या इंद्रियाकडे पोहोचवण्याचं कार्य करते. असं हे रक्त शरीरामध्ये सतत भ्रमण करत असते आणि हे रक्त पंप करण्याचं काम, ब्लड पंप करण्याचं काम कोण करत असेल तर हृदय करत असते. आणि म्हणून या हृदयाचे जे स्नायू आहेत हे स्नायू शक्तिमान राहिले पाहिजे, मजबूत राहिले पाहिजे आणि रक्ताभिसरणाची क्षमता, त्याची इफिशियन्सी वाढली पाहिजे. यासाठी काही व्यायाम जे आहेत त्याला म्हणतो आपण CARDIO EXERCISE. याला ॲरोबिक एक्सरसाइज असं सुद्धा म्हटलं जाते. ॲरोबिक लयबद्ध हालचालीच नाही तर अनेक व्यायाम प्रकार त्यामध्ये येतात. ॲरोबिकचा अर्थ होतो with oxygen, in the air with oxygen, exercise with oxygen or It is called as cardio exercise also. हृदयासाठी व्यायाम अशी शारीरिक कृती ज्यामुळे हृदय आणि श्वसनाची गती वाढते, त्याचप्रमाणे रक्ताभिसरणाचा वेगसुद्धा वाढतो. शरीरातील अनेक स्नायू त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात, समाविष्ट होतात. अशा ज्या शरीराच्या हालचाली आहेत त्याला म्हणतो आपण CARDIO EXERCISE. असे जे व्यायाम प्रकार आहेत, अशा ज्या कृती आहेत त्याला आपण CARDIO EXERCISE म्हणतो किंवा ॲरोबिक एक्झरसाइज असं सुद्धा म्हणतो. तेव्हा यामध्ये मग CARDIO EXERCISE कोणकोणते आहेत, तर अगदी साधे मी सांगणार आहे. जिममध्ये जाऊन वगैरे करायचे CARDIO EXERCISE त्याबद्दल मी या ठिकाणी बोलणारच नाही, कारण सहज शक्य जे एक्झरसाइज आपल्याला आहेत तेच फक्त मी सांगणार आहे. प्रत्येकाला काही जिममध्ये जाणं शक्य होत नाही, गेले तर 6 महिने जातात आणि पुढे मग एखादा महिना जर गॅप पडला किंवा 2 दिवस जरी गॅप पडला की पुढे किती दिवस गॅप पडेल सांगता येत नाही, जिम वगैरे बंद होऊन जातो. म्हणून रेग्युलॅरिटीसाठी जे सहज शक्य व्यायाम आहेत, CARDIO EXERCISE आहे, त्याविषयी या ठिकाणी आपण फक्त चर्चा करू. तेव्हा हे CARDIO EXERCISE कोणते, त्याचे प्रकार कोणते हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पहिला आहे ब्रिस्क वॉकिंग, एक समान गतीने चालणं. आणि गती कशी असावी तर साधारणतः एका मिनिटाला 100 पावलं चाललं गेलं पाहिजे. अर्थात ही गती म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिगत बदलू शकते, व्यक्तीबरोबर बदलू शकते, कमी जास्त होऊ शकते. एखादा 90 पावलं चाललं ते त्याच्यासाठी भरपूर वेग होईल चालण्याचा, किंवा एखादा 110 पावलं चालला तो त्याच्यासाठी कमीच होऊ शकतो. हे थोडाफार बदल यामध्ये होऊ शकतो, परंतु सर्वसाधारण एका मिनिटाला 100 पावलं चालण्याची जी गती आहे ती ब्रिस्क वॉकिंगमध्ये येते. त्यानंतर पोहणे, स्विमिंग, धावणे, रनिंग, सायकलिंग, सायकल चालवणे. सायकल 2 प्रकारे चालवता येते, एक तर रोडनं चालवा सायकल किंवा स्थिर सायकल मिळते, ती स्थिर सायकल तुमच्या घरामध्ये बसवा, तिथे बसून पायडल मारा, ती चालवा, ती सुद्धा सायकलिंगच आहे. रोप जम्पिंग, दोरीवरच्या उड्या मारणे, यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात कॅलरीज बर्न होतात, रक्ताभिसरणाची गती वाढते आणि शरीरामधले बरेच असे स्नायू यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत असतात. त्यानंतर जिना चढणं उतरणं, जिन्यावर चढायचं उतरायचं, हा सुद्धा एक व्यायाम प्रकार आहे. जिन्यावर चढताना काळजी मात्र घेतली पाहिजे, नाही तर जिना चढणं उतरणं व्यायाम सुरू केला आणि जिन्यावरून घसरले काही कामाच्या गोष्टी नाही. तेव्हा जिना चढणे आणि उतरणे हा जरी व्यायाम प्रकार असला तरी यामध्ये रिस्क आहे घसरण्याची. तेव्हा ती रिस्क ज्यांना घेता येते, ज्यांना गॅरंटी आहे की आपण नाही घसरू शकणार, आपल्याला व्यवस्थित जमेल, त्यांनी तो व्यायाम प्रकार करायचा, जिना चढणे उतरणे.
त्यानंतर डान्स, सर्व प्रकारचे डान्स, त्यातल्या त्यात आता मीना डान्स प्रकारचा एक नवीन डान्स आला तो, त्यानंतर झुंबा डान्स आहे, त्यानंतर कोणत्याही प्रकारचे जे डान्स आहे यामध्ये शरीरामधले अनेक स्नायू, मोठे स्नायू जे आहेत ते कार्यरत असतात आणि गतीनं जर आपण डान्स केला तर निश्चितच आपल्या हार्टला व्यायाम मिळतो, हृदयाची गती वाढते, श्वसनाची गती वाढते, रक्ताभिसरणाचा वेग वाढतो आणि हृदयाचे स्नायू मजबूत होतात. तेव्हा हे सर्व CARDIO EXERCISE आहेत, अतिशय साध्या मी तुम्हाला सांगितले. ब्रिक्स वॉकिंग आहे, रनिंग आहे, स्विमिंग आहे, सायकलिंग आहे, रोप जम्पिंग आहे, जिना चढणं उतरणं आहे किंवा डान्सिंग आहे. हे सर्व साधे साधे प्रकार आहेत जे आपण सहज करू शकतो आणि दररोज करू शकतो. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे, सांधे दुखतात, मग त्यांनी व्यायाम करायचा नाही काय? नाही, त्यांनी करायचा. त्यांनी काय करायचं मग? सायकलिंग करायचं, म्हणजे जास्त ओझं सांध्यांवर पडणार नाही, सायकलिंग करायचं. त्यानंतर दुसरा व्यायाम प्रकार त्यांच्यासाठी पोहणे हा उत्कृष्ट व्यायाम आहे. पोहण्यामुळे सर्वांग सुंदर असा व्यायाम आपल्या पूर्ण स्नायूंना म्हणजे व्यायाम मिळतो, पूर्ण स्नायू त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात, शरीरामधले बरेचसे स्नायू इन्व्हॉल्व्ह होतात. तेव्हा पोहणं आणि सायकलिंग हा सांधेदुखी ज्यांना त्यांच्यासाठी उत्कृष्ट असा व्यायाम प्रकार होऊ शकतो. सायकलिंग रोडनं जमत नसेल, घरातल्या घरामध्ये आपल्याला करता येईल, म्हणजे स्थिर सायकलिंग असते ते तुम्हाला आणता येईल आणि करता येईल. तेव्हा हे सर्व प्रकार जे आहेत हे ॲरोबिक्सचे प्रकार आहेत, ॲरोबिक एक्झरसाईज आहेत, CARDIO EXERCISE ज्याला म्हणतात. आणि या कार्डिओ एक्झरसाईजचे बेनिफिट काय, फक्त हृदयासाठीच आहेत का? तर नाही, अनेक बेनिफिट याचे आहेत. कोणते आहेत सांगतो पहा. कार्डिओ एक्झरसाईजमुळे हृदयाचे स्नायू मजबूत होतात, नंबर 1. नंबर 2 आहे हृदयाची कार्यक्षमता वाढते. हृदयाची पंपिंग क्षमता जी आहे, ब्लड पंपिंग क्षमता, रक्त या हृदयाच्या बाहेर शरीराकडे फेकण्याची जी क्षमता आहे त्याला आपण म्हणू कार्यक्षमता, त्याची पंपिंग क्षमता ही वाढते, पंप करण्याची क्षमता वाढते. हा एक फायदा. त्यानंतर दुसरा फायदा कोणता कार्डिओ एक्झरसाईजचा? रक्ताभिसरणाचा वेग वाढतो. रक्ताभिसरणाचा वेग वाढतो आणि रक्ताभिसरणाचा वेग वाढल्यामुळे मग इतर फायदे जे आहेत ते इतर फायदे सुद्धा आपल्याला मिळत असतात. आता यामध्ये काय काय फायदे होतात ते पाहू आपण. पहिला मी सांगितलं हृदयाचे स्नायू मजबूत होतात, हृदयाची कार्यक्षमता वाढते, रक्ताभिसरण क्षमता वाढते. त्यानंतर ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यास मदत होते. रक्तदाब कमी होण्यास मदत होते. रक्तदाब कमी होतो आणि त्यामुळे हृदयरोगाची जी रिस्क आहे ती कमी होते निश्चितच. रक्ताभिसरण क्षमता सुधारते आणि त्यामुळे मग शरीरामध्ये जे टाकाऊ पदार्थ असतात वेगवेगळ्या पेशींमध्ये जमा झालेले, हे रक्ताभिसरणाची क्षमता वाढल्यामुळे मग शरीरातील टाकाऊ पदार्थ कार्यक्षमरित्या शरीराबाहेर टाकले जातात, शरीराबाहेर टाकण्यास मदत मिळते. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा फायदा, लठ्ठपणा कमी होतो. ओबेसिटी ज्याला म्हणतो आपण, ओबेसिटी, लठ्ठपणा हा कार्डिओ एक्सरसाइजमुळे कमी होतो. आणि सर्वात महत्त्वाचं अजून मानसिक आरोग्य सुधारते. आपलं जे मानसिक आरोग्य आहे ते सुद्धा सुधारते. मेंदूची कार्यक्षमता वाढते. काय होते बा, व्यायाम केल्यामुळे मेंदूला सुद्धा रक्तपुरवठा वेगामध्ये होतो. आपला श्वसनाचा वेग वाढलेला असतो, त्यामुळे प्राणवायू सुद्धा हा शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात घेतला जातो. कार्बन डायऑक्साईड सुद्धा वेगानं बाहेर टाकला जातो. श्वसनाची गती सुद्धा वाढलेली असते आणि त्यामुळे मेंदूमधून एंडॉर्फिन नावाचं एक हार्मोन हे बाहेर टाकलं जाते, रक्तप्रवाहामध्ये मिसळलं जाते. आणि एंडॉर्फिन जे हार्मोन आहे या हार्मोनला म्हणतात गुड फील हार्मोन. हे हार्मोन जेव्हा शरीरामध्ये सोडले जाते तेव्हा गुड फिलिंग होते, चांगलं वाटते आणि चांगलं वाटते तेव्हा मनावरचा ताण तणाव हा निश्चितच कमी होतो आणि त्यामुळे मग एक प्रकारचं गुड फिलिंग आपल्याला येते. मेंदूची कार्यक्षमता जी आहे, कार्य करण्याची क्षमता आहे ती सुद्धा वाढते. मेंदू अधिक चांगल्या प्रकारे कार्य करू शकतो. तेव्हा मानसिक आरोग्य सुधारते. आपलं जे मेंटल हेल्थ आहे ते चांगलं राहण्यास या कार्डिओ एक्झरसाइजमुळे मदत होते. त्यानंतर दम्याचे लक्षणं जे असतील तर ते सुद्धा कमी होतात. दमा असतो, श्वास घ्यायला त्रास होतो, बोलताना त्रास होतो, हे दम्याचे लक्षणं असतील तर दम्याचे लक्षणं सुद्धा कमी होतात आणि स्वस्थ झोप लागते. झोप जी आहे ती झोप स्वस्थ लागते. स्वस्थ झोप लागणं हे चांगल्या आरोग्याचं लक्षण आहे मित्रांनो. ज्याला स्वस्थ झोप लागते, 6-7 तासपर्यंत जो चांगला झोपू शकतो तो भाग्यवान आपण म्हटला पाहिजे. आणि स्वस्थ झोप लागण्यासाठी सुद्धा CARDIO EXERCISE महत्त्वाचे आहे. त्यानंतर अजून एक फायदा याचा सांगता येतो आपल्याला कार्डिओ एक्सरसाइजचा, reduce risk of fall.
तोल जाऊन पडण्याची जी रिस्क आहे, शक्यता असते, ती कमी होते. अर्थात तुम्ही म्हणाल तोल जाऊन आम्ही तर काही पडत नाही बा तोल जाऊन, तसं नाही. साधारणतः 60-65 वर्षाचं वय झाल्यानंतर कधी कधी आपोआप तोल जातो शरीराचा. मामूली घसरल्याने सुद्धा पडतात किंवा आपोआप चालता चालताही तोल जातो आणि पडतात. त्याला म्हणतात तोल जाऊन पडणे. आणि तोल जाऊन पडल्यामुळे 60-65 वय झाल्यानंतर जर समजा माणूस पडला किंवा ती व्यक्ती पडली तर काय होईल, हाडं अगोदरच ठिसूळ झालेली असतात आणि ठिसूळ झालेले हाडं अशी व्यक्ती जर पडली 60-65 वयाची किंवा त्याची पुढच्या वयाची, तर होते काय की बोन फ्रॅक्चर होऊ शकते, अस्थिभंग होऊ शकतो, बोन फ्रॅक्चर होऊ शकते. आणि या वयामध्ये जर समजा फ्रॅक्चर झालं तर ते जुळायला सुद्धा कठीण असते, लवकर जुळत नाही. आणि हे सर्व होऊ नये म्हणून झेपतील तसे ॲरोबिक्स करणे किंवा CARDIO EXERCISE करणं आवश्यक आहे. कार्डिओ एक्सरसाइजमुळे तोल जाऊन पडण्याच्या ज्या शक्यता आहेत त्यासुद्धा कमी होतात, तोल जाऊन पडण्याचं प्रमाणसुद्धा कमी होऊ शकते. आणि CARDIO EXERCISE सर्वांसाठी सुरक्षित आहे. अगदी लहान मुलांपासून तर जे स्वतः चालू शकतात अशा किती वयाच्या म्हाताऱ्या व्यक्तीसाठी सुद्धा हे सर्व व्यायाम प्रकार सुरक्षित आहेत. दोरीवरच्या उड्या नाहीत मारता येणार, परंतु पोहता येते, चालता येते, जाग्यावरची सायकल चालवता येते, ह्या गोष्टी ह्या करता येतात, हे सर्व लोक करू शकतात. तेव्हा हे सर्व फायदे जर मिळवायचे असतील तर CARDIO EXERCISE महत्त्वाचं आहे. हृदय निरोगी ठेवण्यासाठी CARDIO EXERCISE करा. सांगितलेल्यापैकी कोणता एक जरी नियमितपणे आपण केला तरी निश्चितच आपल्या हृदयाचं आरोग्य चांगलं राहील आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभेल. तेव्हा सर्वांना दीर्घायुष्य चिंतितो, सर्वांचे हृदय निरोगी राहो अशी मनोकामना करतो. आणि या हृदयासंबंधी, CARDIO EXERCISE संबंधी जे तुम्हाला सांगितलं ते लक्षात घ्या, व्यायाम करा, फिट राहा.